नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. वैजापूर तालुक्यातील चिंचडगाव शिवारात आज सकाळी साडेसहाच्या सुमारास कीर्तनकार महिलेच्या डोक्यात दगड घालून हत्या करण्यात आल्याची घटना उघडकीस आली. ह ब प संगीता अण्णासाहेब पवार, वय वर्ष पन्नास, राहणार चिंचडगाव असे घटनेतील मयत कीर्तनकार महिलेचे नाव आहे. या घटनेबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार ह ब प संगीता पवार या चिंचडगाव येथील सद्गुरू नारायणगिरी महाराज कन्या आश्रम येथे राहत होत्या. शनिवारी सकाळी आश्रमातील मंदिरातील पुजारी शिवाजी चौधरी हे नेहमीप्रमाणे मंदिरात पूजेसाठी आले होते. त्यांनी संगीता पवार यांना आवाज दिला, मात्र त्यांनी प्रतिसाद न दिल्याने मंदिराजवळ असलेल्या शेडमध्ये जाऊन बघितलं असता त्या रक्ताच्या थारोळ्यात पडल्या होत्या. यानंतर त्यांनी पोलिसांना माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच वीरगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Shankar Vaghmode यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेतली. श्वान पथक व फॉरेन्सिक टीमला पाचारण करण्यात आले. उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत फुंदे यांनी देखील घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करीत आहेत.
हे गंगापूर अ, वैजापूर रोडवर एक चिंचडगाव म्हणून एक गाव आहे. तिथं रस्त्याच्या कडेला एक अ, छोटंसं मोठा देवीचं मंदिर आहे आणि त्याच्या बाजूला एक पत्र्याचं शेड आहे. अ, तिथं एक संगीता अ, बाई पवार महाराज या अ, थांबतात आणि पूजा अर्चा वगैरे करतात. अ, ते प्रवचन वगैरे पण करतात. तर रात्री ते एकट्याच होत्या. अ, कोणीतरी त्यांच्या पडवीमध्ये झोपलेले असताना कोणीतरी त्यांच्या डोक्यामध्ये दगड घालून अ, त्यांच्या हत्या केल्याचं दिसत आहे. तर प्रथमदर्शनी असं वाटत आहे. तरी पी एमसाठी आम्ही पाठवलेलं आहे. तसंच फिंगरप्रिंट टीम येऊन गेलेली आहे. डॉग स्क्वॉड पण आलेला आहे. त्याच्यानंतर एफ एस एल जे असतात टीम, ते पण फॉरेन्सिकच्या टीम पण आलेले आहेत. तसंच स्थानिक गुन्हे शाखेचं पथक आहे, आमचं एक अ, तांत्रिक पथक पण आहे. तसंच वैजापूर टीम, स्थानिक पोलीस, आम्ही सर्व अँगलने या घटनेचा अ, तपास करत आहोत. अ, लवकरात लवकर आम्ही खऱ्या गुन्हेगारापर्यंत पोहोचून या हा गुन्हा उघडकीस आणू अशी अ, निश्चित ठाम विश्वासाने सांगतो. अ, इथं कुलूप वगैरे तोडलेलं दिसत आहे, पण अ, देवीची जन्नत आहे आणि बाकी दागिने तसेच शाबूत आहेत. तर बाकी दानपेटीत काही रक्कम होती का ते आता सांगू शकणार नाही, पण तसं काही त्या अँगलने पण आम्ही तपास करत आहोत. काही वादाचा जर प्रकार असला तर त्या अँगलने पण करत आहोत. सर्व अँगलने तपास करून निश्चित खऱ्या गुन्हेगारापर्यंत आम्ही पोहोचू.